नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळ्याची चाहूल चालू झाली आहे. सर्व प्राणी सर्व सर्व ह्या जगातले सर्व काही प्राणी मात्र असतील किंवा पशु पक्षी असतील, सर्वांना पाऊस हवा असं वाटतो. ह्या उष्णतेपासून तक दगदग नको आहे. पण ह्या पावसामुळं नाही का आपल्या शरीरावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. कारण की पाऊस हा याच्यामुळं नाही तर हे दूषित पाण्यामुळं, कारण की आता नवीन पाऊस पडला आहे की दूषित पाण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढतं. यामुळं नाही का तुमच्या शरीरावर सर्वात मोठा परिणाम होतो. यामध्ये तुमचं नाही का लिव्हर, सगळ्यात आधी लिव्हरवर अटॅक केला जातं. लिव्हरवर अटॅक झाला की तुमचं नाही का कावीळ होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात होते. तर अशा वेळेस नाही का तुम्ही पाणी नाही का उकळून किंवा औषध हे टाकून प्यायला पाहिजे. पोट दुखायला लागतं, मळमळ होते, लूज मोशनसारखे असे बिमारी होतात. तर यासाठी नाही का तुम्ही पाणी नाही का स्वच्छ निर्जंतुक करून आणि जर फिल्टर असेल तर फिल्टरचं पाणी प्यायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.